आपण पाहत आहात Satyadarshan News.
अरविंद केजरीवाल देणार मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी मोठी घोषणा केली आहे. येत्या 2 दिवसात मी माझ्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देईल, असं अरविंद केजरीवाल म्हणाले. येत्या 2 दिवसात विधिमंडळाच्या पक्षाची बैठक होईल, त्यात नवीन मुख्यमंत्र्यांची निवड केली जाईल, असंही अरविंद केजरीवाल यांनी म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयानं गेल्या 2 दिवसात काही अटी केल्या आहेत, जेणेकरून मी त्या काम करू शकणार नाही. गेल्या 10 वर्षात यांनी अटी शर्ती करण्यात काही कसर सोडली होती का? केंद्र सरकारनं एक कायदा, दुसरा कायदा असे अनेक कायदे करत माझे अधिकार काढून घेतले, पण मी तुमची काम बंद केलेली नाही. केंद्राच्या अटी माझ्यासाठी अजिबात महत्त्वाच्या नाहीत. आपण त्या अटींनाही बघून घेऊ, पण माझ्यासाठी प्रामाणिकपणा खूप महत्त्वाचा आहे आणि तो मी कमावला आहे. जर केजरीवाल प्रामाणिक आहे असं तुम्हाला वाटत असेल तर माझ्या पक्षाला भरघोस मतदान करा. मी निवडणुकीनंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर जाऊन बसेन, असं अरविंद केजरीवाल यांनी म्हटलंय. मी 2020ला तुम्हाला सांगितलं होतं की जर मी काम केलं असेल तर मला मत द्या, अन्यथा देऊ नका. आज मी तुमच्यासमोर आलोय आणि तुम्हाला सांगतोय की जर मी प्रामाणिक असेल तर मला मतदान करा, अन्यथा मला मत देऊ नका, असं अरविंद केजरीवाल यांनी म्हटलंय.